आणि शिरसाट काय बोलतात, मी चक्रम आहे, मी घर जाळून टाकेल तुमचं. मी राज्यपालांना आता पत्र थोड्याच वेळात पाठवतो. मी आलेलो इथं आता माझ्या कार्यालयात की चक्रम हे जे स्वतःच कबूल केलेले कॅमेरा, तर चक्रम लोकांना मंत्रिमंडळात ठेवता कामा नये. बिलकुल यांनी पदाचा मिसयूज केलेला आहे. एखादा महसूल विभागाचा एस डी एम मंत्री आणि ते पालकमंत्री तिथं त्यांचा दबाव असल्याशिवाय असं काम करू शकत नाही. पण अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीनं दबावाखाली आलं नाही पाहिजे. आणि शिरसाट काय बोलतात, मी चक्रम आहे, मी घर जाळून टाकेल तुमचं. मी राज्यपालांना आता पत्र थोड्याच वेळात पाठवतो. मी आलेलो इथं आता माझ्या कार्यालयात की चक्रम हे जे स्वतःच कबूल केलेले कॅमेरा, तर चक्रम लोकांना मंत्रिमंडळात ठेवता कामा नये. चक्रमचा अर्थ मराठीत वेडा असा होतो आणि मला असं वाटतं या मंत्रिमंडळात वेड्या लोकांना कशी काय जागा आहे.
परंतु त्यांनी एक इशारा सुद्धा दिला हे बोलत असताना. ते म्हणतात की अ, माझ्याकडे सुद्धा अनेक लोकांचे रहस्य आहेत, ते मी अ, ब- लो- समोर काढेल.
हे पहा, मला असं वाटतं बँकेच्या व्यवहारावर बोलावं त्यांनी. रहस्य काढायचे तर त्यांचे रहस्य मला असं वाटतं नितेश राणेच आठ दहा दिवसापूर्वी काहीतरी बोलले होते. मी तर काही अजून बोललेलो नाही. मी अजून बा वेगळ्या विषयात जायची माझी इच्छा नाही. मागच्या काळातही त्यांच्या घरात एक प्रकरण घडलं, मी त्याच्यावरही कधी चकार शब्द बोललो नाही. त्याच्यात काय काय झालं शेवटपर्यंत मला सगळ्या गोष्टी माहिती, पण मी त्याच्यात बोलणार नाही, मला त्याशी घेणं देणं नाही आहे त्या विषयाची. पण या हॉटेलच्या व्यवहारात महसूल विभाग, राज्य सरकार हे दोषी आहे. या महसूल अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि जर शिरसाट चक्रम असतील हे त्यांनी स्वतः ऑन कॅमेरे कबूल केले तर मी राज्यपालांना पत्र लिहिल, चक्रम लोकांना मंत्रिमंडळात ठेवता कामा नये.
सर सुद्धा
तुमच्याकडे जर सगळे पुरावे आहेत तर मग तुम्ही ते जाहीर का करत नाही?
सांगितलं ना सगळं, पुराव्याचे काय, आता तुम्ही सगळं सांगता, माझ्याकडे सगळी फाईल येऊन बघा. आता मी पाठवली, मुख्यमंत्र्यांना पाठवतो, राज्यपालांना पाठवतो, तुम्हालाही पाठवतो थोड्या वेळाने.
सर अ, सुधाकर बडगुजरांना निलंबित केलेलं आहे आणि आता.
शिरसाट म्हणाले होते की अं, शिर- शिरसाट म्हणाले होते की मराठी माणूस पुढे जात असेल तर मग त्याच्यामध्ये पोटजोड उठण्याचं कारण काय? मग मी वडापावची गाडी टाकू.
हे पहा, मराठी माणसाने फार मोठं व्हावं, एकदम आभाळाला हात लावावा. त्यांनी बहात्तराव्या मजल्यावर लावलेला आहे हात, आणखी वरती लावावा, काही प्रॉब्लेम नाही आहे बरं का. त्याच्याविषयी आम्ही काही नाही, उलटं आम्ही सपोर्ट करू. याच्यात काही लागलं आणखी त्यांनी टेंडर टाकावं, काही लागलं तर आम्ही थोडी बहुत मदत पण करू, पण तुम्ही नियमात कायद्यात करा असं आमचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.